तर दुसरीकडे वर्ध्याच्या आर्वीत विद्युत पारेषणच्या सबस्टेशनला भीषण आग लागली. ट्रान्सफॉर्मरनं पेट घेतल्यानं ही भीषण आग लागली आहे. दरम्यान आग आटोक्यात आणण्याचे प्रयत्न सुरू आहेत. ही दुसरी दुसरी दृश्य आहेत वर्ध्यातून. वर्ध्यामध्ये ट्रान्सफॉर्मरनं पेट घेतल्यानं भीषण आग लागली. दरम्यान या आगीवर नियंत्रण मिळवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. वर्ध्यात ही भीषण आग लागली आहे. विद्युत पारेषणच्या सबस्टेशनला भीषण आग लागली. या ठिकाणी सुद्धा अग्निशमन दलाकडून आग विझवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी प्रमोद बानबुडे आपल्या सोबत जोडलेत. प्रमोद, ही आग कधी लागलेली आहे आणि सध्याची काय स्थिती आहे?
नक्कीच जगदीश, ही आग सायंकाळी साडेपाच ते सहा वाजताच्या सुमारास लागलेली आहे. आर्वीला एकशे बत्तीस केव्हीचं पॉवर स्टेशन आहे, त्या ठिकाणी अचानक आग लागली आणि या आगीमध्ये जवळपास एक किलोमीटर पर्यंत या आगीचे लोंढे गेलेले होते. परंतु आग कशाने लागली हे अजून सुद्धा स्पष्ट झालेलं नाही आहे. परंतु आग विझवण्यासाठी तीन ठिकाणचे अग्निशामक बल घटनास्थळी बोलवण्यात आलेले आहेत.
जी
अजूनही आग सुरूच आहे. जवळपास अग्निशामकला तीन अडीच तास होऊन पूर्ण गेलेले आहेत, परंतु आग अजूनपर्यंत विझलेली नाही आहे. मोठ्या प्रमाणात या आगीमध्ये ट्रान्सफॉर्मर जळालेले आहेत. परिसरातील संपूर्ण लाईन बंद करण्यात आलेली आहे, परंतु आग नेमकी कशाने लागली हे अजूनही स्पष्ट झालेलं नाही आहे.
ठीक आहे, धन्यवाद प्रमोद दिलेल्या माहितीबद्दल.